नमस्कार. फायनली आपण पाहतोय ॲडव्होकेट दामिनीने अर्जुन आणि सायलीला आपल्या घरी जेवायला बोलवलेलं असतं आणि तिथे आता अर्जुनकडून आता ॲडव्होकेट दामिनी काही महत्त्वाच्या फाईल्स किंवा काही महत्त्वाचे रेकॉर्ड्स मागण्याच्या तयारीत असते. पण तिथे दामिनीचा पूर्णपणे पचका अर्जुन आणि सायलीने केलेला असतो आणि मात्र आता थेट दामिनीच्या डोक्यात हे सगळं गेलेलं असतं. चांगल्या प्रकारे अपमान आपला झाला आहे हे आता दामिनीच्या लक्षात आलेलं असतं आणि लगेचच आता दामिनी अर्जुन आणि सायलीला म्हणत असते, तुम्हा दोघांना काय वाटतं की कोर्टात केस जिंकणं खूपच सोपं आहे का? लक्षात ठेवा, माघार घ्या आणि केसमधून मला जिंकू द्या. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, ओ ॲडव्होकेट दामिनी, तुम्हाला तर तुमच्या केस जिंकण्यावर खूप गर्व आहे ना, मग जिंका ना केस तुम्ही, तुम्हाला कोणी अडवलंय? पण अशा प्रकारे चिटिंग करून जिंकणार तुम्ही, म्हणजे याचा अर्थ काय होतो, आत्तापर्यंत जेवढ्या केसेस तुम्ही जिंकल्या आहेत त्या सगळ्या तुम्ही चिटिंग करूनच जिंकल्या असणार. त्यावर मात्र दामिनी उठते आणि म्हणत असते, काय बोलतेस तू हे, तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, ॲडव्होकेट दामिनी काय चुकीचे बोलतायत मिसेस सायली. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट अर्जुनही आपल्या बायकोची बाजू घेत आहे हे आता थेट दामिनीच्या डोक्यात गेलेलं असतं आणि लगेचच दामिनी म्हणत असते, मी तुम्हाला जेवायला बोलवलंय, मला सुनवायला नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, आम्हीही तुमच्याकडे जेवायलाच आलो होतो कारण तुम्ही प्रेमाने आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं. सुनवायला विचार करावा लागतो कारण तुम्ही त्या पद्धतीने बोलायला सुरुवात केली. अशा पद्धतीने तुम्ही वागणार असाल तर तुमचं जेवणाचं प्लॅनच कॅन्सल करतो आणि आम्ही दोघं इथून निघतो. आणि अशातच आता दोघं तिथून निघालेले असतात. हे मात्र आता दामिनीच्या डोक्यात गेलेलं असतं आणि लगेचच दामिनीला आता मैपतचा कॉल आलेला असतो. मैपत म्हणत असतो, काय मग ॲडव्होकेट दामिनी, झालं का तुमचं तिघांचं जेवण? त्यावर लगेचच दामिनीने घडलेला सगळा प्रकार मैपतच्या कानावर घातलेला असतो आणि मैपत म्हणत असतो, वाटलंच मला तुमच्याने काय होणार नाहीच आहे. आणि अशातच आता दामिनी म्हणत असते, हो का, माझ्याने काहीच होणार नाही आहे, मग तुम्ही काही करू शकता का मदत मला? त्यावर लगेचच मैपत म्हणत असतो, हो आता मलाच काहीतरी बघावं लागेल ना. आणि लगेचच मैपत म्हणत असतो, फोन ठेवा आणि थोड्या वेळाने फोन करा. त्यावर लगेचच आता दामिनीने फोन ठेवलेला असतो आणि लगेचच मैपत आता प्रियाला फोन करतो. प्रिया इकडे अश्विनबरोबर मस्तपैकी गोड गोड बोलत असते. त्यावेळेला आता तिचा फोन वाजतो आणि लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अगं ए तुझा फोन वाजतोय. त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, वाजू दे, उगाचच डिस्टर्ब करतोय, आपण एवढं रोमॅन्टिकपणे बोलतोय. त्यावर लगेचच आता पुन्हा पुन्हा फोन वाजत असतो आणि शेवटी अश्विन म्हणत असतो, बघ कोणाचा आहे. आणि लगेचच प्रिया बघते तर मैपतचा फोन आहे. आता तिची घाबरगुंडी उडते, अश्विन समोर कसं काय उचलू.
आणि जर उचलला आणि महिपतचं काही अश्विनला कळलं तर मात्र माझी पोल खुलेल. त्यामुळे आता तिने फोन कट केलेला असतो. अश्विन म्हणत असतो, फोन कट का केलास तू, बोल ना, काही महत्त्वाचं असलं तर. त्यावर आता प्रिया म्हणत असते, नाही रे, काही महत्त्वाचं नाही आहे, ते नसतात काय क्रेडिट कार्ड घ्या, काही शॉपिंगचे बिल वगैरे ते वाले आहेत ते. त्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, अच्छा ते वाले आहेत का ते, मग हरकत नाही. आता पुन्हा पुन्हा फोन आल्यामुळे आता शेवटी अश्विनला असं वाटत असतं आणि इकडे फोन, मी बोलतो त्यांच्याशी. त्यावर मात्र आता प्रिया घाबरते. प्रियाला कळत नसतं की आता काय बोलावं आणि लगेचच प्रिया म्हणत असते, थांब थांब मीच बोलते. आणि लगेचच आता प्रिया तो फोन घेऊन थेट बाल्कनीमध्ये जाते आणि ती रिसीव्ह करते. समोरून आता महिपत म्हणत असतो, काय गे मस्ती आली का तुला, माझा फोन कट करतेस तू. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अहो तुम्हाला काय कळतं की नाही, मी माझ्या नवऱ्याबरोबर बेडरूममध्ये होते आणि त्याच्यासमोर तुमचा फोन वाजतोय, कसा उचलू मी, एवढं पण तुम्हाला मॅनर्स नाही आहेत का? त्यावर आता थेट महिपत म्हणत असतो, ए माझे मॅनर्स काढायचे नाही, नाहीतर तुला चांगलाच बुचकळून काढेन मी. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, जाऊ दे ते कामाचं बोला. आणि लगेचच आपण पाहतोय आता कामाच्या मुद्द्यावर महिपतने सुरुवात केलेली असते. तो अर्जुन आणि ती सायली आता घरी येतील बघ थोड्या वेळात, त्यांच्यामध्ये काय बोलणं चालू होईल हे मला सगळं रेकॉर्ड करून पाठवायचं. त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, ओ एवढं सोपं वाटतं का तुम्हाला, ते दोघं आल्यानंतर बेडरूममध्ये जाणार आणि ते आतून कडी लावणार, तर मला त्यांचं रेकॉर्डिंग कसं काय काढता येणार? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, ते काही मला माहिती नाही, आत्ताच्या आत्ता त्यांच्या बेडरूममध्ये जा, कुठेतरी कॅमेरा सेट कर आणि मग नंतर ते घराबाहेर पडले का तो सगळं रेकॉर्डिंग मला पाठव. त्यावर मात्र आता थेट प्रियाला कळत नसतं की या येड्याला कसं समजवायचं. शेवटी नाईलाज असतो. प्रिया म्हणत असते, ठीक आहे. इकडे आपण पाहतोय आता अश्विनच्या बेडरूमला बाहेरून प्रियाने कडी लावलेली असते, जेणेकरून अश्विन बेडरूममधून बाहेर येऊ नये. आणि लगेचच प्रिया आपला मोबाईल नेऊन थेट आता अर्जुनच्या बेडरूममध्ये शिरत फ्लॉवर प्लॉटच्या मदतीने फोन ठेवलेला असतो आणि लगेचच आता ती रेकॉर्डिंग ऑन करून तिथून बाहेर पडते. थोड्या वेळाने ती आपल्या बेडरूममध्ये येते आणि तेवढ्यात आता तिथे अर्जुन आणि सायली शिरलेले असतात. अश्विन म्हणत असतो, काय गं प्रिया, तू कडी लावून कुठे गेली होतीस? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हे काय आले ना मी, जाऊ देते, चल आपण दोघं जवळ येऊया. आणि लगेचच दोघं जवळ आलेले असतात. इकडे अर्जुन आणि सायली आता थेट बेडरूममध्ये शिरलेले असतात. त्यावेळेला लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, काय त्या सौदामिनीची हिंमत ना, आपल्याकडनं पुरावे मागत होती, आपल्याला उलट सुलट बोलत होती. आता हे दोघं बोलत आहेत आणि हे सगळं रेकॉर्ड त्या फ्लॉवर पॉटमध्ये असलेल्या मोबाईलमध्ये होत असतं. थोड्या वेळाने आपण पाहतोय आता शेवटी सायलीचं लक्ष बेडरूममधून बाहेर पडताना त्या फ्लॉवर पॉटकडे गेलेलं असतं आणि लगेचच आता सायली बोलत असते, त्यात काय ठेवलेलं आहे? आणि जर सायली जवळ जाते तर त्यातनं ती मोबाईल बाहेर काढते. ती लगेचच म्हणत असते, अर्जुन सर हा मोबाईल यामध्ये कसा आहे, तुमचा आहे का, तुम्ही ठेवला आहे का? त्यावर अर्जुन म्हणत असतो नाही. आणि लगेचच आता अर्जुन तो मोबाईल नीट बघतो तर तो मोबाईल प्रियाचा आहे आणि त्यात व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे. हे पाहिल्यावर मात्र आता थेट अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं की नेमकं हे सगळं प्रियाचाच प्लॅन आहे आणि बहुतेक दामिनीमार्फत महिपत आणि महिपतमार्फत प्रिया असाच काहीतरी प्लॅन असणार आहे. लगेचच आता तो मोबाईल पूर्णपणे आपल्याकडे ठेवत अर्जुनने असं चित्र निर्माण केलेलं असतं की आपल्याला मोबाईल सापडलाच नाही आहे. आणि अशातच आता थेट हॉलमध्ये अर्जुन आणि बाकी सगळे बसलेले असतात. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, अश्विन जरा तुझ्या बायकोच्या नंबरवर फोन कर रे. त्यावर लगेचच आता प्रिया चांगलीच घाबरते. तिला कळून चुकलेलं असतं की आपला मोबाईल तर या दोघांच्या बेडरूममध्ये आहे. आणि लगेचच अश्विन कॉल लावतो तर तो फोन अर्जुनच्या खिशात असलेला मोबाईल वाजत असतो. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, काय गं प्रिया, तुझा फोन कुठं आहे? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते का सकाळपासून भेटला नाही, कुठे आहे ते? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, दादा तुझ्या खिशात वाजतोय, तुला भेटला काय? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो ना, तुझ्या बायकोने आम्ही घराबाहेर असताना आमच्या बेडरूममध्ये येऊन फ्लॉवर प्लॉटमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ऑन ठेवला होता. त्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, काय? आणि अशातच आता थेट सगळं रेकॉर्डिंग अश्विनला दाखवत अर्जुन म्हणत असतो, बघ तुझ्या बायकोचं खरं रूप काय आहे ते. त्यावर लगेचच आता अश्विनने प्रियाला धरलेलं असतं आणि तो म्हणत असतो, असं का वागतेस तू, म्हणजे अजूनही तुझं त्या महिपतशी कनेक्शन आहे तर? आणि लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तुला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढलं पाहिजे, नाही काढलं तर या घराला संपूर्णपणे गंज लावशील तू. आणि लगेचच आपण पाहतोय फायनली आता अश्विन म्हणत असतो, घरातल्या सगळ्यांना मी आत्तापर्यंत विरोध केला होता तुझ्यासाठी, पण आता मात्र सगळ्यांच्या विरोधात आता तुला विरोध करणार आणि तू आता कायमची घराच्या बाहेर पड. त्यावर मात्र आपण पाहतोय अश्विनने आता प्रियाला धरून घरातून धक्के मारण्याचा प्रकार केलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हे अश्विनचे अगदी योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.